आज वृद्धाश्रमामध्ये किराणा सामान देण्यात आला. आमचे सगळे सगळे सहकारी याच्यात आलेले आहेत आणि आम्ही दरवर्षी आणि दर महिन्याला करतो आणि बालाश्रम झालं, वृद्धाश्रम झालं, सगळीकडे आम्ही अशी सेवा करत राहतो आणि अशी ही चालत राहाव नेहमीसाठी अशी इच्छा प्रकट करतो.
महिन्याला एका एका आश्रमाला किराणा सामानाच्या माध्यमातून मदत करत असतो. आमचं हे अभियान गेल्या 5 वर्षापासून शहरामध्ये चालू आहे. यावेळेस आपण या ठिकाणी दैवत वृद्ध आश्रम, जो की जटवाड्याच्या जवळ आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आम्ही आश्रमाला पैशाच्या साहाय्याने मदत करता किराणा सामानाच्या माध्यमातून मदत करत असतो. आणि यावेळेस पितृ पंधरवाडा असल्यामुळं खूप लोकांनी आम्हाला सामान दिलं आणि त्यामुळे आम्ही या आश्रमाला 40,000 रुपयाचं किराणा सामान देऊ लागलेलो आहे. सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या मदतीनं, सगळे लोक स्वतःहून पुढे येऊन आम्हाला किराणा सामान आम्हाला द्यायचं म्हणून मदत करतात. त्यामुळे आम्ही या ठिकाणी 40,000 रुपयाचं किराणा सामान देतो आहोत. आणि हा आश्रम अत्यंत खुल्या वातावरणामध्ये आहे, अत्यंत हवेशीर वातावरणामध्ये आहे. या उमा मॅडम आहेत, या आश्रमाच्या संचालिका आहेत आणि त्यांनी या आश्रमाची सुरुवात तर केलीच केली, परंतु ते खूप चांगलं कार्य करतात. आता आपण पाहतो सगळेजण वृद्ध, अपंग असे लोक या आश्रमामध्ये असतात आणि या आश्रमामध्ये त्या सगळ्यांची सेवा करतात. आपण तर काय महिन्यातून कधी वर्षातून एकदा त्यांना सामान देत असतो, पण त्यांची सेवा खूप मोठी आहे. आणि आमचे यावेळेस सगळेजण सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. ॲडव्होकेट दिग्गाई साहेब, ॲडव्होकेट आशा शेरखाने, दरबस्तावर मॅडम, अजित राणा वगैरे तर आम्ही नेहमीच येत असतो, पण हे सगळे लोक आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण त्यांना किराणा सामान, आज पितृपक्ष असल्यामुळे आपण त्यांचं दर्शन घेणार आहोत सगळेजण आणि त्यांचं दर्शन घेतो, कारण सगळे पितृपक्षात आलेले लोक आहेत. आणि आमचं सहकार्य जे आहे असंच चालू राहील दरवर्षी दर महिन्यामध्ये प्रत्येक आश्रमाला. यांचा आश्रमाचा ज्यावेळेस नंबर येईल त्यावेळेस आम्ही त्यांना सहकार्य करू. या ठिकाणी मी म्हणतो, म्हणजे मला एक सांगायचं की प्रत्येकाला देण्याची सवय लागली पाहिजे, म्हणून मी प्रत्येकाकडून जमा करून सामान आणतो. कारण देणं हे ज्याच्यावर देवाची इच्छा, देवाची हे असते, कृपा असते, त्याला देण्याची बुद्धी सुचते. नाही तर लोकांकडे लाखो रुपये आहेत, परंतु देण्याची वृत्ती होत नाही. तर देण्याची वृत्ती प्रत्येकाला लागावी, प्रत्येक जण या कार्यामध्ये यावं म्हणून मी प्रत्येकाला आग्रह करतो, इथं बोलवतो आणि त्यांना डायरेक्टली इनडायरेक्टली देण्याला हे करतो. तर आपण सगळेजण असं सहकार्याने आपण काम करूया. पुढच्या महिन्यापर्यंत आपण नवीन आश्रमामध्ये करणार आहोत. अशा वेगवेगळ्या आश्रमामध्ये आपण मदत करत असतो. धन्यवाद. अनंत मोताळे, अन्न वाचवा समिती.